जास्त भर असतो. म्हणजे पहिलीच्या मुलांना हे म्हणजे कानापासून अनुस्वारापर्यंत किंवा जोड शब्द आपले जेवढे झालेले आहेत तेवढे श्रुतलेखन सांगतो. म्हणजे प्रत्येकातले 5-5, पण जास्त वेळ जातो म्हणून जास्त करून 3-3 आणि म्हणजे रोज 3-3-3 शब्द सांगत जातो. त्यामुळे मुलांना ऐकून ऐकून आणि म्हणजे ऐकून लिहिल्यामुळं त्यांना समजतं की सगळे म्हणजे कसं लिहायचं, कौ कसं किंवा हे जोड शब्द कसे असतात. आणि त्याच पद्धतीने गणितसुद्धा, म्हणजे गणितसुद्धा रोज 5 गणितं आम्ही तोंडी मुलांना सांगतो. म्हणजे श्रुतलेखनावरती जास्त भर असल्यामुळं जरा मुलं 100% करतात. आणि तिसरी ते म्हणजे सॉरी दुसरी ते चौथीच्या मुलांना वाक्य सांगतो. म्हणजे अवघड असतील ते वाक्य, म्हणजे श्रुतलेखनावरती जास्त भर असल्यामुळं मुलं करतात.
कर्णबधीर असेल, कुणाचा वाचा दोष असेल नाही का, म्हणजे बोबडं बोलतात, असे बरेचसे कारण आहेत. पण जास्त काय हातपाय किंवा शाळेत येता येत नाही असे पण मुलं आहेत, अशांचे पण प्रॉब्लेम आहेत, त्याच्यामुळं ती मुलं मागे आहेत. पण त्यांनी काय सांगितलं की आपल्याला विशेष शिक्षक त्यांनी दिलेला आहे सर, तर त्यांनी सुद्धा म्हणजे त्या मुलांसाठी, दिव्यांग मुलांसाठी सुद्धा प्रयत्न करायचे आणि दिव्यांग मुलं सुद्धा निपुण होतील यासाठी प्रयत्न करायचा. म्हणजे ते शिकवत नाही आहेत हा मुद्दा नाही आहे अजिबात, ते शिकवतात, पण अजून त्यांनी प्रयत्न करून आपला जो निपुणमध्ये निकाल मागं येतो जिल्ह्याचा पूर्ण, त्याच्यासाठी प्रयत्न करायचा. म्हणजे त्या शिक्षकांनी पण करायचा आहे आणि प्लस आपण पण करायचं आहे. आपण सगळे करतो. जवळजवळ मला असं वाटतं की 80 ते 90% वर्ग प्रत्येकाचा इथं तयार असेल, त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त असेल, कदाचित एखादंच मूल तिथं राहिलं असेल, ते पण दिव्यांग आहे तुम्ही सांगताय त्या पद्धतीमुळं तसं राहिलं असेल की खरंच आता पर्याय नाही आहे म्हणून तिथं राहिलं असेल, असं असेल नाही का. पण जी मुलं होऊ शकतात म्हणजे दिव्यांग आहेत किंवा अध्ययनाक्षम सांगितलं त्यांनी, अध्ययनाक्षममध्ये काय आहे तर बाकीचं येतंय, आता वाचन येतं, आपल्या मुलाला वाचन येतंय, पण वाचन येत असताना मग ज्यावेळेस आपण निपुणचा पेपर घेतो किंवा निपुण वाचायला लावतो, NEP 2020 जे सुरू झालं त्या अंतर्गतचा हा निपुण निपुण भारत हा आपला निपुण भारत हा एक उपक्रम आहे. या उपक्रमाचं महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे काय आहे की सन 2026-27 पर्यंत आपल्याला इयत्ता तिसरीमधील सर्व मुलांना मूलभूत साक्षरता आणि मूलभूत संख्याज्ञान आणि त्या संख्याज्ञानावरील क्रिया हे सगळ्यांना, हे कौशल्य सगळ्यांना प्राप्त व्हावं हा निपुणचा अर्थ आहे. मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की आपण सगळेजण वर्गात शिकवत असतो, सगळेजण निपुणच्या परीक्षा घेतोय, आत्ता पॅटची पण परीक्षा घेतोय. पॅटची परीक्षा घेताना आपण अध्ययन निष्पत्तीवर पॅटची परीक्षा किंवा पॅटचे पेपर घेतो आणि निपुणमध्ये आपल्याला काय करायचं की त्या मुलाला मूलभूत साक्षर करायचे, म्हणजे त्याला वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि गणिती क्रिया ह्या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. काल जी शिक्षण परिषद झाली अगोदर ह्याला, तर त्यांनी सांगितलं की आपला पुणे जिल्हा हे विद्येचं माहेरघर आहे आणि तरीसुद्धा महाराष्ट्राचा राज्याचा पूर्ण विचार करता 36 राज्यांमध्ये आपला क्रमांक.
बंधू भगिनींचं आजच्या या शिक्षण परिषद पुष्प तिसऱ्यामध्ये सर्वांच्या वतीने मी सर्वांचं सहर्ष असं स्वागत करते. आज आपण एका नवीन उपक्रमशील, अतिशय प्रसन्न, सुंदर अशा आल्हाददायक वातावरण असणाऱ्या, जी पहिल्यापासूनच प्रसिद्ध अशी आहे अशी गोटेमाळ शाळा. नाव जरी गोटेमाळ असलं तरी प्रत्यक्षात मात्र सगळं हरित आहे अशी गोटेमाळ शाळेमध्ये आपण सर्वजण आलो. खरं तर मॅडम, प्रथम तुमचं आम्ही अभिनंदन करतो, कारण एक स्तुत्य नवीन उपक्रम, नवीन सुरुवात झाली, नवीन केंद्रप्रमुख आले, नवीन सुरुवात झाली की नवीन शाळा आपल्याला पाहायला मिळाली. आणि असंच मला वाटते हा जो उपक्रम चालू राहिला त्या केंद्रात आमच्या खूप अगदी PM Shri शाळा, खळदसारखी शाळा आम्हाला जाणंच होत नाही, कारण वेळेमुळं किंवा ह्याच्यामुळं. तर अशा सुंदर सुंदर शाळा शिवरीसारखी आमच्या केंद्रामध्ये एकच मोठी शाळा आहे, उत्कृष्ट उपक्रमशील शाळा, अशी शाळा पाहायला ह्या शिक्षण परिषदेच्या निमित्ताने संधी मिळेल. हाच उपक्रम तुम्ही चालू ठेवला तर मला वाटते कोणाची त्या गोष्टीला नकार नसावा आणि खूप सुंदर असा उपक्रम होऊन जाईल. आपण पाहतो की शिक्षण प्रक्रियेमध्ये किंवा शिक्षण जे काही अंमलबजावणी होते शिक्षण कायद्याची, त्यामध्ये नवीन नवीन प्रयोग, नवनवीन बदल होतात. आणि या शिक्षण परिषदेच्या निमित्ताने आपण जे काही आव्हानं आहेत किंवा जे काही सकारात्मक बदल आहेत ते यातून आम्हाला खूप शिकायला मिळतात आणि त्या पद्धतीने आपण त्याची रुजवणूक शाळेत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आपल्या शिक्षक बांधवांच्याकडून खूप काही चांगल्या उपक्रमांची देवघेव होते, विचारांची देवघेव होते. आज तर म्हणजे नवरात्रात हा दिवस आलेला आहे, त्यामुळे तर आमचं फोटो सेशन सुद्धा छान झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकमेकांना भेटण्याची, शिक्षण परिषदे जर सकारात्मक विचार केला तर एकमेकांना भेटण्याची एक सुवर्ण संधी असते. असा विचार करून कोणीही शिक्षण परिषदेपासून वंचित राहत नाही आणि सर्वजण अगदी आनंदाने उपस्थित होतात. सरांनी आणि मॅडमनी, जाधव मॅडम आणि चव्हाण सरांनी सुद्धा आमचं सगळ्यांनी हसतमुखाने स्वागत केलं, आम्हालाही खूप प्रसन्न वाटलं. तर यापुढील आजच्या या शिक्षण परिषदेसाठी मार्गदर्शन करणारे, त्या तत्पूर्वी आपण आपल्या केंद्राचा पदभार ज्या सध्या स्वीकार म्हणजे पार पाडत आहेत, परंतु त्यांचा चेहरा पण एकदा आले ना तरी खूप प्रेमाने आपुलकीने बोलतात. अशा आमच्या अश्विनी माननीय सौ अश्विनी फुंडे मॅडम यांचा सन्मान या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री
तरी असते काय तुला?
इथं त्यांचा सन्मान ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय सौ जगदाळे मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
नाही. शाल दे.
तिला बी शूटिंगमध्ये कट कर.
मी अश्विनी फुंदे, विशेष शिक्षक आहे वाळुंज केंद्रासाठी आपल्या. आणि आता आपल्या ज्या नवीन केंद्र प्रमुख होत्या कामठे मॅडम, त्या सुट्टीवर आहेत सध्या, म्हणून सध्या वाळुंज केंद्राचं काम पाहण्यासाठी मला त्यांनी चार्ज दिलेला आहे सध्या. त्यामुळं कुणी कसल्याही प्रकारचा गैरसमज काही करू नका. फक्त कम्युनिकेशन राहिलं पाहिजे, केंद्राचं काम पूर्ण झालं पाहिजे या हेतूने कुणावर तरी जबाबदारी दिलेली असते प्रशासनाने. त्यामुळं कुणीही गैरसमज करू नका, माझी विनंती आहे. त्यानंतर आज ही शिक्षण परिषद आहे, आज गोटेमळा या ठिकाणी आपण संपन्न होत आहे. तर नेहमीप्रमाणे आपले विषय आहेत. एकच मिनिट, शिरसाट सरांचाच फोन आहे. हा, गोटेमळ्यात आहे सर शिक्षण परिषद. हा, गोटेमळा. हो हो हो, या. शिक्षण परिषदेचा मुख्य हेतूच हा आहे की एका ठिकाणी ज्यावेळेस आपली ऑफलाईन शिक्षण परिषद होती त्यावेळेस सर्वजणांनी मिळून विचारांची देवाणघेवाण पण झाली पाहिजे आणि नाविन्यपूर्ण जे आपण उपक्रम प्रत्येकजण आपापल्या वर्गामध्ये राबवत असतं, प्रत्येक मूल शिकतं व्हावं यासाठी प्रत्येकाचे वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न सुरूच असतात. मग ते नवीन आपण काय करतोय आपल्याकडं, मग आपल्या ज्ञानाचा किंवा आपण जे काही उपक्रम घेतोय ते इतरांना कशा पद्धतीने अजून चांगला फायदा होईल, तर तीच विचारांची आपण या ठिकाणी देवाणघेवाण करायची आहे. त्यानंतर आता निपुण पुणे जे चालू आहे, निपुण महाराष्ट्र तर चालूच आहे उपक्रम, त्यामध्ये आपल्या सीओनी जो निपुण पुणेचा जो उपक्रम सुरू केलेला आहे त्याच्या आपण बघा आता 3 परीक्षा झाल्या, तर त्या परीक्षेचे मार्क निपुण विद्यार्थी कशा पद्धतीने आपल्याला पुढं करायचेत अजून. आणि जे आता दिव्यांगांचा पण काल मला वाटतं एक विषय झाला होता की दिव्यांग मुलांमुळं की हे मूल आपला स्तर जो आहे तो खाली दिसतोय, म्हणजे प्रगत दिसत नाही, प्रवीण दिसत नाहीयेत मुलं, तर त्यासाठी काय करायचंय, तर मग अशा पद्धतीने अजून काय करता येईल आपल्याला आणि आपला रिझल्ट आणखीन चांगल्या पद्धतीने कसा वाढवता येईल. आणि ज्यावेळेस आपण परीक्षा घेतो त्यावेळेस तो रिझल्ट आपण ज्यावेळेस ॲपवर किंवा ऑनलाईन जो भरतो तो फार महत्त्वाचा आहे. जर तो आपण करतोय, आपण इथे राबवतोय, सगळं करतोय, परंतु जर ते ऑनलाईन दिसलं नाही, कारण वरचे जे आहेत ते काय बघणार की ऑनलाईन रेकॉर्ड तपासलं जातं. तर इथं आपण कितीही घेतलं पण जोपर्यंत आपण ऑनलाईन डाटा फीड करत नाही ना तोपर्यंत ते काम झालंच नाही असा त्याचा अर्थ होतो. तर सगळ्यांना विनंती आहे की ते मार्क भरत जा. आता कालच्या पण परीक्षेचे आहेत ना, त्यांनी ते चालू केले वाटतं मार्क भरायला, तर तेही सगळ्यांनी व्यवस्थितरित्या भरा.
आणि भरल्यानंतर असं होतं की ते आपले ज्या शाळा रिपीट रिपीट दिसत होत्या ना खाली, तर ते थोडंसं कुठंतरी फायनलाइज करायचं राहिलेलं असतं किंवा सबमिट करायचं राहिलेलं असतं. मग ते तुम्हाला असं वाटतं की आम्ही तर केलंय, मग आमचं पेंडिंगमध्ये का दिसतंय? तर ते एकदा फक्त प्लीज सहकार्य करत जाते करा. आणि आता ते पण करा. आता नवीन एक आपल्याकडं नवीन आता शिक्षण परिषदेला विषय येतोय खान अकॅडमीचा. तर ज्या PM श्रीमध्ये शाळा होत्या, नाही, आदर्श शाळा ज्या होत्या ना, राज्यातून निवडलेल्या आदर्श शाळा होत्या, प्रत्येक तालुक्यातून एक एक आदर्श शाळा घेतलेली होती. तर त्या आदर्श शाळेमध्ये ना जवळपास 2-3 वर्ष झालं ते खान अकॅडमीचं ना आपल्या त्यांच्यासोबत काम सुरू आहे. मग ते काय करतायत की त्यांचं आता वेगवेगळ्या पद्धतीने काम चालू आहे. मग जे अगदी मुलांपर्यंत ते पोहोचलेले आहेत, मग ते ऑनलाईन त्यांना होमवर्क वगैरे पाठवणं असं जे आहे, तर ते आदर्श शाळेमध्ये आपल्या सुपेची शाळा आहे बघा, आपल्या तालुक्यातली सुपे खुर्द जी केंद्र शाळा आहे ना, त्या शाळेमध्ये आदर्श शाळेचं काम चालू होतं. तर असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यातली एक एक शाळा होती आणि त्यांना तो चांगला रिझल्ट आलेला आहे. त्यामुळं आता 5 वर्षाचं जवळपास त्यांनी शासनाने टाईप केलेलं आहे आणि ते आपल्याला आता 100% प्रत्येक शाळेमध्ये ते राबवायचं आहे. तर असे जे काही नवीन नवीन उपक्रम येतील किंवा जे येतील ते आपल्याला सगळ्यांनी सहकार्याने पूर्ण करायचे आहेत. Thank you.